श्रावणामध्ये शक्यतो वरई खाल्ली जात नाही, मग आपण जास्त करून साबुदाण्याची खिचडी करतो किंवा मग साबुदाण्याचे वडे करतो. परंतु बऱ्याच वेळेला काय होतं की साबुदाण्याचे वडे तळताना तेलामध्ये फुटले जातात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही वडे बनवले तर ते तेलामध्ये अजिबात फुटले जाणार नाहीत. तर हे वडे बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. तर यासाठी लागेल सगळ्यात पहिल्यांदा उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत, हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे, 2 चमचे होतील इतके दही घेतलेलं आहे, जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट अगदी बारीक करून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं, त्यामुळे वड्यांना चव खूप छान येईल. आणि नंतर घ्यायचं आहे आपल्याला साबुदाणा. तर साबुदाणा असा व्यवस्थित भिजलेला पाहिजे, अगदी मोकळा सुटसुटीत असा असायला पाहिजे. साबुदाण्यामध्ये असं एक्स्ट्राचं पाणी असेल तर तसा साबुदाणा अजिबात वापरू नका. साबुदाण्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी अजिबात राहायला नको, अगदी व्यवस्थित असा भिजलेला साबुदाणा घ्यायचा. त्याला थोडं जरी असं एक्स्ट्राचं पाणी असेल तर तो वडा तेलामध्ये फुटला जातो. तर यामध्ये आपण उकडून घेतलेले बटाटे किसून घ्यायचे आहेत. तुम्ही हाताने पण चुरून घेऊ शकता, परंतु एखादा असा जाडसर बटाटा त्यात राहिला जातो, त्यामुळे एकदम बारीक असा किसून घ्यायचा. त्यानंतर यात घालायचे बारीक चिरलेली मिरची. तुम्ही मिरचीचा ठेचा करून सुद्धा यात वापरू शकता. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण जाडसर ठेवायचं म्हणजे वडा छान लागेल. आणि यात 2 चमचे होईल इतकं दही घ्यायचं. दहीमुळे बटाटा एकदम खुसखुशीत लागतो. त्यानंतर यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स घालायचं. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं याचा एकजीव असा गोळा तयार करून घ्यायचा. साबुदाणा मॅश करून घ्यायची गरज नाही, असाच अख्खा असेल तसाच मळून घ्यायचा. साबुदाण्याचा वडा तेलामध्ये जेव्हा आपण तळतो त्यावेळेला तो फुटला जातो, तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं, जे आपण हे मिश्रण तयार करतोय ते अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं. कारण वडा तळताना त्यामध्ये जे वाफ बनते ती वाफ बाहेर जाण्यासाठी त्याला जास्त जागा भेटत नाही, त्यामुळे वडा फुटला जातो आणि तेल उडतं. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि जितका हवा तितका गोळा तयार करून घ्यायचा. वडे जास्त जाडसरही थापायचे नाहीत, हातावरचे थोडेसे चपटे करून घ्यायचे. जास्त जाड वडे थापले गेले तर आतून कच्चे राहतील, व्यवस्थित भाजले जाणार नाहीत. आणि हे वडे जे आहेत ते अगदी कुरकुरीत होतात, तेलकट अजिबात होत नाहीत. बऱ्याच वेळेला आपण वडे करतो त्यावेळेला जास्त तेल शोषलं जातं आणि वडे तेलकट होतात आणि थंड झाल्यानंतर ते मऊ पडतात. तर तेल तापलंय की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मिश्रण घालून बघायचं. तेल अगदी कडकडीत तापायला नको, नाहीतर वडा टाकता क्षणी वरून रंग बदलेल आणि आतून कच्चाच राहील. तर थोड्या वेळानंतर थोडंसं पलटी करून दोन्ही बाजूनी एकसारख्या रंगावरती हे वडे तळून घ्यायचे. तर एकाच वेळेला तेलामध्ये जास्त वडे टाकायचे नाहीत, कारण वडे तेलामध्ये टाकल्यानंतर थोडेसे फुगतात.
तर अशा पद्धतीने केलेले वडे अजिबात तेलात फुटत नाहीत. तर बघू शकता वडा किती फुगलेला आहे तरीसुद्धा तो तेलात फुटला नाही. आता जर तुम्हाला असे तळलेले वडे खायची इच्छा नसेल तर तुम्ही याच मिश्रणापासून उपवासाचे पराठेसुद्धा करू शकता. तर एक गोळा असाच तयार करून घ्यायचा. त्यानंतर पळपोटवर मी इथे प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरवरती हा पराठा थापून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने जो एक्स्ट्राचा प्लॅस्टिकचा कागद आहे तो त्याच्यावरती मी झाकून मोठा पातळ असा पराठा थापून घेते. तर अगदी सहजच याचा पराठा आपण थापून घेऊ शकतो, तो अजिबात बिघडत नाही. डायरेक्ट तव्यावरती तेल टाकून असा पराठा थापून घेतला तरीसुद्धा चालेल. तर हे वड्याचंच मिश्रण आहे, त्यापासूनच अशा पद्धतीचा पराठा तयार करून घेतला मी. तळलेले पदार्थ खायची इच्छा होत नसेल तर अशा पद्धतीचा पराठा तयार करून घेऊ शकता. लगेचच याला उलथन्ने हलवायचं नाही, थोडा वेळ सेट होऊ द्यायचं. एक बाजू पूर्णपणे भाजल्यानंतर पलटी करून दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर अशा पद्धतीने बाकीचे पण पराठे करून घेतले, वडेसुद्धा तयार करून झालेले आहेत. तर अगदी कमीत कमी वेळात हा उपवासाचा पदार्थ तयार होतो. तर या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.